रात्री बीडपासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावर राम राम. नगर रोडला तिप्पटवाडी मुर्शदपूर फाट्याच्या अलीकडे या साकेत कंस्ट्रक्शनच्या चुकीच्या धोरणामुळे आत्ता मी अर्ध्या तासापूर्वी या रोडचे डेप्युटी इंजिनियर भोपळे साहेब यांना भेटलो. त्यांना रात्री या घटनेची माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी थोडंसं कार्यरावीची भाषा करण्याचा प्रयत्न केला. ते म्हणले, आमचं कुठंही काम चालू नाही रोडला, इकडं नगर रोडला, आणि हे ते काम चालू आहे. ह्या कामामुळं रात्री इथे ॲक्सिडेंट झाला आहे. त्या ॲक्सिडेंटमध्ये दुर्दैवाने सांगळे नावाचा एक व्यक्ती, तरुण मुलगा रात्री एक्सपायर झाला. त्या कुटुंबामध्ये वैभव सांगळे नावाचा त्या कुटुंबामध्ये की दुःखाचा डोंगर कोसळला. या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता. त्यांच्याकडे मोटरसायकल होती. त्या मोटरसायकलवरून ते LLB करत होते. त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सांगायचं तात्पर्य आणि व्हिडिओ करायचं तात्पर्य एकच आहे की हे साकेत कंस्ट्रक्शन आहे, पूर्णपणे चुकीचं काम करते. त्यांचं काही नियोजन नाही, काहीही नाही. बॅरिकेड त्यांनी इथं लावायला पाहिजे होते, पाठीमागच जरा लांब लांब लावायला पाहिजे होते. इथंच काम चालू आहे, इथंच बॅरिकेड लावलेत आणि फास्ट रस्ता, फास्ट स्पीड असल्यामुळं थोडंसं गाड्यावाल्यांची त्या गाडीच्या एका गाडीच्या त्या मोटरसायकलला धडक झाली आणि त्या धडकीमध्ये ह्या साकेत कंस्ट्रक्शनची 100% चूक त्यांची असल्यामुळं त्यांची व त्यांचे हे कर्मचारी अधिकारी आहेत खालचे, डेप्युटी इंजिनियर भोपळे असतील, जी असतील, डेप्युटी असतील, ई असतील, ह्या सर्वांच्या चुकीमुळं हा ॲक्सिडेंट झालेला होता. असे अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत. पण आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय या राज्याचे मुख्यमंत्री असतील, बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार असतील, बीडचे कलेक्टर असतील, SP साहेब असतील, यांना माझी एकच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या एजन्सीवर आणि या दोषी अधिकाऱ्यांवर 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा. नसता मोठं जनआंदोलन उभा केलं जाईल, एवढीच विनंती आहे.